मित्रांनो नमस्कार. शेळीपालनामध्ये जो खूप महत्त्वाचा विषय असतो आणि थोडा अवघड पण विषय असतो मित्रांनो, तर ते पिल्लांचं संगोपन असतं. आणि शेळीपालनातून जे आपलं होणारं जो प्रॉफिट असतो, जो नफा असतो, ते आपल्या छोट्या छोट्या पिल्लांवरतीच अवलंबून असतात मित्रांनो. म्हणून पिल्लांचं संगोपन व्यवस्थितपणे काळजीपूर्वक करणे हा शेळीपालनातील महत्त्वाचा भाग आहे. तर ह्याचविषयी मित्रांनो आपण आज चर्चा करणार आहे. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपला चॅनल हा नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो पिल्लाचं संगोपन शेळी डिलिव्हरी झाल्यापासून तर पिल्लू विकेपर्यंत आपल्याला संगोपन करावं लागतं मित्रांनो. सुरुवाती काळामध्ये जेव्हा शेळी डिलिव्हरी होतो मित्रांनो, जेव्हा आपल्या घरी म्हणजे आपल्या शेडवर पिल्लू जन्माला येतो त्यावेळेस आपल्याला थोडीफार जास्त काळजी घ्यावी लागते मित्रांनो. तर ती म्हणजे दूध पाजत असताना व्यवस्थितपणे थोडा थोडा दूध पाजणं पाच सहा दिवस. आणि दुधासोबत मित्रांनो म्हणजे दूध आता त्या पिल्लूला नॉलेज नसतं की मला किती दूध प्यायचं, कसं प्यायचं. शेळी सोडली, शेळीपासून पिल्लूला सोडलं की मित्रांनो ते लगेच ढसाढसा दूध प्यायला लागतो. आणि जास्त दूध पिल्यामुळे, कारण की तो दूध हा नवीन असतो, तर म्हणून त्या पिल्लाला जास्त जुलाब वगैरे संडास होते आणि ती संडास जास्त म्हणजे लवकर कवर होत नाही मित्रांनो. मग त्या अशा अवस्थेमध्ये आपला पिल्लू दगावू पण शकतो. म्हणून दूध थोडा व्यवस्थितपणे कमी कमी पाजावं सुरुवातीमध्ये आणि दूध पचन व्हावं म्हणून दुधासोबत pink grape water pink grape water मिळतो मित्रांनो मेडिकलवर, तर ते पण दोन एम एल तीन एम एल म्हणजे दूध पाजलं की ते पाजायचं दिवसातून दोन तीन वेळा जरी पाजलं तरी काही हरकत नाही मित्रांनो. अशा पद्धतीने जर शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर पिल्लू जन्मल्यानंतर असं जर नियोजन केलं मित्रांनो तर तेच पिल्लू आपण पुढे चालून जे आपला होणारा नफा आहे त्याच पिल्लापासून आपल्याला होतो मित्रांनो. आणि जर आपण निष्काळजीपणा केला की पिल्लू पितोय दूध, लागली संडास, आपण लक्ष म्हणजे ध्यान देत नाही त्या पिल्लूवर आणि दगावला पिल्लू, मग जो आपला प्रॉफिट आहे, जो शेळीपालनातून जो होणारा नफा आहे, हे कुठेतरी मित्रांनो इथेच आपला नफा थांबतो. मग आपण म्हणतो की शेळीपालन पुरत नाही, शेळीपालन खूप लॉसमध्ये जातो. मग अशा असा जर नियोजन असेल मित्रांनो तर शंभर टक्के शेळीपालन लॉसमध्ये जाणारच. तर जे कोणी नवीन शेळीपालन करत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. ही माहिती थोडी शॉर्टकट आहे पण तितकीच महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, कारण की शेळीपालनात जो सगळा निर्भय असतो, शेळीपालनाचा जो मूळ पाया असतो तो म्हणजे पिल्लांचं संगोपन असतो मित्रांनो. तर ते जर व्यवस्थितपणे आपल्याकडून झालं तर शंभर टक्के शेळीपालनामध्ये आपल्याला फायदा होणार आणि आपलं नुकसान मित्रांनो होणार नाही. आणि शेळीपालन हे कधीही आपल्यासाठी फायद्याचे ठरेल, तो त्या तोट्याचे ठरणार नाही मित्रांनो. तर ही छोटीशी माहिती तुमच्यासाठी सांगावं म्हणून मित्रांनो शेअर केली. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची काही प्रतिक्रिया मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर TOPA NAYAK FARMING YouTube चॅनलवर असेच कंटिन्युअली व्हिडिओ येत असतील मित्रांनो. धन्यवाद.